Pisarve विरुद्ध daighar. Head is a call. डायगरने toss जिंकला. नीरज, डिसिजन बॅटिंग ओव्हर 2 षटकांची मॅच आहे. प्रिव्हियस मॅचचा मॅन ऑफ the match आपल्या सोबत आहे सागर पाटील, त्याला आपण सामनावीरचा पुरस्कार देऊयात. अभिनंदन सागर पाटील, आज फार चांगला परफॉर्मन्स केलाय तो जय हनुमान डायगरने. आणि मंचावरती आपण लगेचच काही मान्यवरांचा सन्मान करणार आहोत. आदरणीय हरी पाटील साहेब शिरवली यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी साहेबांना विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. हरी पाटील साहेब शिरवली, मी संतोषी पाटील साहेबांना विनंती करेन आपल्या शुभस्य आपण त्यांचा सन्मान करावा. मॅचला सुरुवात करा. डायघर आणि पिसार्वे दोन्ही संघांना सूचना. त्याचबरोबर आदरणीय तुषार पाटील साहेब हे देखील मंचावरती उपस्थित आहेत. आदरणीय तुषार पाटील साहेब यांचा आपण सन्मान करूया. मी संतोषी पाटील साहेबांना पुन्हा विनंती करेन की आपल्या शुभहस्ते आपण त्यांचा यथोचित सन्मान करावा. आदरणीय बिपिन पाटील साहेब यांनाही विनंती, आपण बिपिनजी पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करूयात. मी गणेश दादा पाटील यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते पुढचे सन्मान करण्यात येतील. गणेशजी पाटील साहेबांना विनंती, आपल्या शुभ हस्ते पुढील सन्मान आपण करावा. बिपिनजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांचा सन्मान करूया.
चला डायघर सलामीची जोडी पाठवा लवकर.
कोनगावचे उद्योगपती आदरणीय अनुरागजी म्हात्रे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करूया. कोनगावचे उद्योगपती अनुरागजी म्हात्रे साहेब, मी त्यांनाही विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. गणेशजी पाटील साहेबांना विनंती, आपल्या शुभ हस्ते हा देखील सन्मान करण्यात येईल. त्याचबरोबर कामोठेचे आदरणीय दर्शनजी म्हात्रे यांनाही विनंती, आपलाही या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. कामोठेचे दर्शनजी म्हात्रे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल.
दुंद्रेचे आदरणीय साईनाथजी माळी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांचाही सन्मान करणार आहोत. दुंद्रेचे श्रीमान साईनाथजी माळी, मी त्यांनाही विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या.
चला, मॅचला सुरुवात होते. सेमीफायनल या स्पर्धेची तुम्हाला पाहायला मिळेल. जर्मन डायघर आणि Kanav 11 Pisarve. पहिलाच बॉल आउटसाइड ऑफ स्टंप होता, कट करण्याचा प्रयत्न, आउटसाइड एज घेतली.
नितेशजी गरज साहेब कोनगाव यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी त्यांनाही विनंती करेन आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. कोनगावचे नितेशजी गरज.
सुरुवात झाली धावसंख्येला. पहिल्या चेंडूवर थोडी चान्स होती त्या ठिकाणी फलंदाजाला बाद करण्याची, एक धाव येते. विजय पवारचा हा चेंडू यावेळी शॉर्ट फाईन लेगकडे सरकलाय. डायरेक्ट हिटचा प्रयत्न, डायरेक्ट हिट तर त्या ठिकाणी जरूर झाला होता. आणखीन एक क्विक सिंगल, चोरट्या स्वरूपामध्ये धाव.
आदरणीय रमाकांतजी मडवी साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी त्यांनाही विनंती करेन आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. ठीक. आणि आज या अंतिम दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये आपल्या मोगवाणीमधून ज्यांनी क्रिकेटची सेवा केली, वयाच्या 11व्या वर्षी खरं तर टेनिस बॉल क्रिकेटमध्ये ज्या समालोचकांना समालोचनाला सुरुवात केली, आजही tenniscricket.in या वाहिनीवरती जी तुम्हाला क्लिप पाहायला मिळते, the youngest commentator of tennis ball cricket history, जो आता मात्र 20 वर्षाचा झालाय, रायगड रसायनी मोहपाड्याचा मानस मनोरे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सो मी विनंती करेन मिलिंददादा पाटील यांना आपल्या शुभहस्ते आपण मानसचा सन्मान करावा. फार सुंदर समालोचन, मराठी आपली मातृभाषा आणि त्यानंतर राष्ट्रीय भाषेवरती देखील तितकंच ज्यांचं प्रभुत्व आहे. फार कमी वयामध्ये समालोचन क्षेत्रामध्ये उंची गाठतोय. मानससाठी एकदा जोरदार टाळ्या. Thank you so much Manas. ग्रामस्थ मंडळ उसाटणे यांचा वतीने आपलं मनापासून आभार. It's over to com box. आपण जाऊया त्या मॅचच्या दिशेने.
मोठा फटका खेचण्याचा प्रयत्न, परंतु हा प्रयत्न मात्र सफल. झेल टिपलाय, फलंदाज होईल बाद. पहिला धक्का लागेल तो जर्मन डायघर संघाला सागरच्या स्वरूपामध्ये.
ऋतिक पाटील.
प्रयत्न, लाईन फार चांगली, आउटसाइड ऑफ स्टंप टप्पा ठेवतोय. टप्पा पडल्यानंतर बॉल सरळ विकेट किपरच्या दिशेमध्ये. विजय पवार भेदक गोलंदाजीसाठी ओळखला जातो. इकडे निर्धाव चेंडू पाहायला मिळतो. आतापर्यंत डायघर संघाची धावसंख्या 4 वर आहे. नाणेफेक जिंकली, पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय डायगरचा. हो, यावेळेस आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, परंतु इकडे चेंडू सरळ जाऊन शरीरावर आदळला. कोणत्याही स्वरूपाची धाव नाहीये. Super bowling from Vijay Pawar. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपलाय आणि या ओव्हरमध्ये जर्मन टायगर संघ थोडासा बॅकफुटवर पाहायला मिळतोय. एक गडी बाद, फक्त 4 धावा. नितीनजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्याचप्रमाणे दिलीपजी मडवी साहेब, दोन्ही मान्यवरांना विनंती आहे आपण सन्मानाने या व्यासपीठावर यावं. आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. Welcome 11 प्रस्तुत ग्रामस्थ मंडळ चषक उसाटणे 2024 ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं डायघर संघानं फक्त 4 धावा जमा केल्यात. अगोदरचा सामना आपण पाहिला, वडूनवघरच्या अगेन्स्ट अगदी सुरुवातीपासून आक्रमण पाहायला मिळालं होतं. तेजसचा हा बॉल इकडे अँगल बनवून टाकलाय, टप्पा पडल्यानंतर बाहेर निघतोय. उजव्या हाताचा फलंदाजाला त्रस्त करतोय हा चेंडू. चेंडू सरळ निघून गेला विकेट किपरच्या दिशेमध्ये. डॉट बॉल तेजस पाटीलचा पहिलाच पाहायला मिळतोय. परंतु नितेश पाटीलचा दिवस राहिला आज. मोठे फटके त्याच्या बॅटमधून सातत्यानं पाहायला मिळालेत. चांगला ड्राईव्ह यावेळेस मात्र स्क्वॉड ड्राईव्ह केलं होतं. क्षेत्ररक्षक कबा पॉइंटला डीप मध्ये तैनात आहे. एकच धाव, चांगली फेकी. काय कॉन्फिडन्सनी खेळतोय सध्याच्या घडीला Kanav 11 Pisarve हा संघ. प्रत्येक खेळाडूच्या शरीरामध्ये एक वेगळी शक्ती, एक वेगळी एनर्जी, ऊर्जात्मक दिसतात सगळेच खेळाडू आणि त्याचमुळे आजच्या दिवसातील बलाढ्य संघ जर्मन टायगर संघावर इकडे मात्र शांत ठेवलंय या संघाला. Low full toss ball drive केला यावेळेस मात्र ऑफला बीट करत बॉल चालला लॉंग ऑफ कडे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, थ्रो चांगला आहे परंतु इकडे फलंदाज होतोय बाद. रनआउटच्या स्वरूपामध्ये मोहरा गमावलाय आणि परतावं लागेल. सगळ्यात मोठा हादरा आजच्या दिवसाचा इनफॉर्म बॅटर नितेश पाटील मैदानाच्या बाहेर.
दोन संघ, एका बाजूला टायगर, दुसऱ्या बाजूला पिसार्वे. हो, आउटसाइड ऑफ स्टंप, थोडासा वाईड यॉर्कर करण्याचा प्रयत्न, परंतु दिशाहीन झाला हा चेंडू. पंचांचा इशारा येत असताना व्हाईट बॉलचा एक अतिरिक्त रन, धावसंख्या 1ने पुढे जाईल. प्रयत्न चांगला आहे मी तर म्हणेन. शरीरापासून फलंदाजाच्या दूर ठेवण्याचा प्रयत्न मात्र करतोय तो गोलंदाज तेजस. ओ the wicket, हा चेंडू सोडून दिला होता. इकडे पंचांकडे आशाळभूत नजरेनं पाहतोय आणि पाहतच बसला. कोणती प्रतिक्रिया नाहीये. हे लिगल डिलिव्हरी आहे. इकडे डॉट बॉल. म्हणून बऱ्याच वेळेला आउटसाइड ऑफ स्टंप गोलंदाजी झालीच पाहिजे. वाईड यॉर्कर तुम्हाला करता आले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये एखादा वाईड गेला तरी काही हरकत नाहीये, परंतु असा डॉट बॉल मात्र टेन्शन वाढवतोय. इकडे पाहावं लागेल, पुन्हा एकदा खूपच बाहेर होता ऑफ स्टंपच्या आणि पंचांचा इशारा मात्र आलाय तो व्हाईट बॉलचा. एक अतिरिक्त रन धावसंख्येमध्ये जोडली जाईल. या एकेरी धावेच्या बरोबरीनं टीमची टोटल जाऊन पोहोचेल ती 8 या आकड्यावर. मंदार पाटील आणि शंतनू पाटील अशी जोडी सध्याच्या घडीला आहे. शंतनू पाटीलनं सुद्धा चांगली बॅटिंग केले, परंतु या मॅच मध्ये निदान एखादा मोठा फटका आता मात्र उर्वरित चेंडूमध्ये हवा आहे. शेवटच्या दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. गोलंदाज तयार. तेजस हा बॉल ड्राईव्ह केलाय थ्रू the covers. Long ऑफचा fielder वेगाने एक्स्ट्रा कव्हर पर्यंत पोहोचलाय. फेकी आले, परंतु इकडे पाहावं लागेल, फलंदाज पॉपिंग क्रीज मध्ये सुरक्षित पोहोचला आणि पंच तेच सांगत असताना या 2 रन्स मिळतील. या 2 धावांच्या बरोबरीनं 2 ओव्हरच्या मॅच मध्ये धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये पोहोचले ती 10 या आकड्यावर. 10 ऑन बोर्ड नाव. अजून एक चेंडू शिल्लक आहे आणि हा चेंडू फार महत्वाचा असेल. इकडे जर मंदारच्या बॅटमधून एखादी बाउंड्री या सिच्युएशनला आली तर संध्याकाळचं सत्र आहे. 14-15 धावा काढण्यासाठी सुद्धा खूप कष्ट घ्यावे लागतील, कारण तेवढी ताकदीची गोलंदाजी आज जर्मन टायगर संघानं दाखवले. चांगला drive through the covers, excellent cover drive, nicely timing, what a shot. शेवट गोड करत असताना कमालीचा कव्हर ड्राईव्ह दाखवलाय आणि बॉलला पाठवले सीमा पार 4 धावांकरता आणि या चौकाराच्या सहाय्यानं टीमची टोटल 2 षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त. 14 धावा, इनिंग ब्रेक या ठिकाणी पाहायला मिळतो आणि 15 धावांचं टार्गेट या मॅच मध्ये सेट करण्यात आलंय ते कनव 11 पिसार्वे या संघासमोर.
आहे.
विशेष सन्मान आपण या मंचावरती करणार आहोत, ज्यांच्याद्वारे आम्हाला या स्पर्धेसाठी उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजासाठी कूलर ज्यांनी स्पॉन्सर्ड केलेला ते आदरणीय एकनाथजी पाटील साहेब. मी त्यांना विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपला या ठिकाणी सन्मान होईल. आदरणीय एकनाथजी पाटील साहेब यांच्याद्वारे या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजासाठी कूलर स्पॉन्सर्ड करण्यात आलेले आहेत आणि या सन्मानासाठी आदरणीय दैवत शेठ पाटील यांना विनंती असेल. आदरणीय दैवत शेठ पाटील यांच्या शुभहस्ते आपण एकनाथजी पाटील साहेबांचा सन्मान करणार आहोत, ज्यांच्याद्वारे या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजाला कूलर देण्यात येतील.
15 धावांचं टार्गेट आहे Kanav 11 Pisarve या संघाला फायनल मध्ये पोहोचण्यासाठी, परंतु डायगर संघ हे करू देणार का?
त्याचबरोबर वेळ ऑलरेडी आपल्याकडे कमी आहे, त्यामुळे आज ज्यांच्या वाणीमधून खरं तर आपण समालोचन ऐकलं, आज जवळजवळ 4 समालोचक होते कॉमेंट्री बॉक्समध्ये आणि फार दूरवरचा प्रवास ज्यांनी केला उरणवरून खास करून या स्पर्धेसाठी जे उपस्थित राहिले ते प्रवीणजी ठाकूर सर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी विनंती करेन या सन्मानासाठी मिलिंददादा पाटील यांना आपल्या शुभहस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. या मॅनेजमेंटमध्ये मिलिंददादा पाटील यांची देखील महत्त्वपूर्ण भूमिका आहे आणि प्रवीणजी ठाकूर सरांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. या अंतिम दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये आपण चार चांद लावलं आपल्या समालोचनामधून, पहाडी आवाज आणि फार सुंदर समालोचन ज्यांचं आपण ऐकलं. Thank you so much sir. ग्रामस्थ मंडळ उसाटणे यांच्या वतीने आपलं मनापासून आभार. त्याचबरोबर
तो सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले ती Kanav 11 Pisarve या संघाकडून मंगेश म्हात्रे आणि विजय पवार ही सलामीची जोडी. 15 धावांचं टार्गेट आहे, परंतु संध्याकाळचं सत्र आहे आणि त्याचमुळे थोड्याशा धावा तुम्हाला कमी वाटत असल्या तरी सुद्धा या जास्त होऊ शकतील, मोठ्या होऊ शकतील त्या पिसार्वे संघाला, कारण टायगर संघाकडे त्या पद्धतीचे गोलंदाज आहेत. आज कमाल बॉलिंग केले टायगर संघाने आणि म्हणूनच इथपर्यंतचा प्रवास, सुपर 3 पर्यंतचा प्रवास मात्र थक्क करणारा राहिला या संघाचा. सकाळी मैदानामध्ये आल्यापासून कंटिन्युअसली मॅचेस ते खेळतात, कोणतीही बाय त्यांना मिळालेली नव्हती आणि त्याचमुळे एक वेगळी या एनर्जीनं मात्र हा संघ मैदानामध्ये खेळताना दिसला. परंतु पाहूया इकडे मात्र फायनलचं तिकीट मिळणार का?
कारण या अगोदर आपण पाहिलं तर बुर्दुल हा संघ या स्पर्धेच्या फायनलमध्ये दाखल झालाय आणि त्यांच्या समवेत मात्र कोणता संघ असेल आणि यासाठी सुरू असणारी ही लढाई. 15 धावांचं टार्गेट, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे, त्यामुळे 15 धावा काढाव्या लागतील. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. विजय पवार साठी पहिला चेंडू असेल. गोलंदाजी मार्गवर सज्ज होते तो प्रेम पाटील. प्रेम तयार.
पुढे सरसावत वाडी शॉट, अप्रतिम फटका पाहायला मिळतोय. वाडी लॉंग बाउंड्री लाईनच्या बाहेर पवारची पावर, बॉलला पाठवलंय सीमा पार, षटकार.
तर राधे एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर कोनगाव सन्मान्य दिनेश शेठ म्हात्रे यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांना विनंती आपण सन्मानाने या व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे प्रशांतजी म्हात्रे साहेब कोनगाव यांना सुद्धा विनंती आहे आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. आणि त्याचप्रमाणे राजेशजी चोरगे तुरमाळे या सर्व मान्यवरांना विनंती आहे. त्याचप्रमाणे संदीपजी म्हात्रे साहेब कोनगाव या आमच्या सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन या सामन्याचा आनंद घ्यावा. आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. तर पहिल्या 2 बॉलमध्ये 8 धावा आल्यात. पुढे सरसावत फ्रंट फुटला येऊन फटकेबाजी करतोय सध्याच्या घडीला विजय. पहिली धाव वेगानं थोडंसं फंबलिंग पाहायला मिळतंय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र करण्यात आलाय आणि या 2 धावा. काय रनिंग बिटवीन the wicket पहा, शरीराचा तोल सांभाळत कोणतीही पर्वा केली नाही जीवाची. काही झालं तरी माझ्या टीमसाठी, माझ्या गावासाठी मला धावा हव्यात. माझा संघ मात्र यंदाच्या हंगामामध्ये फायनलमध्ये मला पोहोचवायचा आहे. आणि याच दृष्टिकोनातून खरं तर मंगेश म्हात्रे आपला जीवाची पर्वा न करता धावला आणि या 2 धावा मात्र पूर्ण केल्या. धावसंख्या जाऊन पोहोचले ते 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 10 आणि विजयासाठी आता मात्र फक्त 5 धावांची आवश्यकता आहे. सामन्याचा निकाल काय लागेल थोडंसं स्पष्ट करणारं चित्र इकडे पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं मात्र अटॅकिंग क्रिकेटला सुरुवात केली ती विजय पवारनं, काय बॉलिंग सुद्धा केले विजयनं. फक्त 4 धावांचं षटक हाताळलं होतं आणि तिकडेच मी तर म्हणेन टायगर संघाचं कंबरडं मोडलं होतं. गोलंदाज तयार Prem Patil, right arm over the wicket, next ball. हो, यावेळेस मात्र आउटसाइड ऑफ स्टंप कट करण्याचा प्रयत्न, अपील पाहायला मिळते. पंचांनी अपील नाकारले. व्हाईट बॉलचा इशारा मात्र आलाय. एक अतिरिक्त रन यावेळेस मात्र जोडली जाईल. धावसंख्या 1 ने पुढे जाईल. स्कोर कार्डवर 11, 11 धावा. थोडासा नाराज आहे प्रेम.
4 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी कनव 11 पिसार्वेला. थोडासा शफल क्रॉस होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु यावेळचा हा चेंडू सरळ निघून गेला विकेट किपरच्या दिशेनं. ही गोलंदाजी हवी होती, परंतु अजूनही वेळ गेलेली नाहीये. इकडे एखाद दुसरी विकेट आली तर संध्याकाळचं सत्र आहे, या धावा काढणं सुद्धा कठीण होऊ शकेल, कारण सकाळपासून असे मॅचेस आपण पाहिल्यात. पुढे सरसावत स्क्वेअर लेग अंपायरच्या बाजूनं बॉलला काढलंय, डीप मध्ये प्रोटेक्शन आहे, त्यामुळे सिंगलच मिळेल. एक रन, धावसंख्या 1 ने पुढे जाईल. कनव 11 संघाचे पुरस्कर्ते राजनजी पाटील साहेब यांना विनंती आहे की आपण मंचावर यावं. आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे, सुस्वागतम. थोडंसं बाहेर जाणाऱ्या चिडचाड करण्याचा प्रयत्न चेंडूला केला होता. आउटसाइड ऑफ स्टंप हा चेंडू होता. इकडे निर्धाव चेंडूची सांगता. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागल्या त्या धावा 3 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. चला क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या, विनंती असेल. चला फिल्डिंग लावून घ्या. 5:45 वाजलेत, अजून एक सामना बॅलन्स आहे आपल्याला. या ओव्हरमध्ये जिंकण्यासाठी 3 धावांची गरज आहे. सामना तसा सोपा आहे कनव 11 पिसार्वे टीमला, परंतु पाहूया टायगर संघ इकडे अजूनही कशा पद्धतीने प्रतिकार करतोय, कारण आज बरेचसे लो स्कोरिंग मॅचेस सुद्धा डिफेंड होताना आपण पाहिलेत आणि त्याचमुळे टायगर संघ ज्या एनर्जीनं आज संपूर्ण दिवसभरामध्ये खेळलाय आणि तोच उत्साह, तीच ऊर्जा जर आपण पाहिली तर नक्कीच इकडे या 3 धावांसाठी सुद्धा कदाचित हा सामना शेवटच्या बॉलवर गेला तर आश्चर्य वाटू देऊ नका. गोलंदाजी मार्कवर दुसरं षटक घेऊन सज्ज होईल निशांत पाटील. मंगेशजी पाटील साहेब माजी सरपंच उसाटणे यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांना विनंती आहे आपण सन्मानाने या व्यासपीठावर यावं, आपलं सहर्ष स्वागत आहे. चला थोडं स्पीडअप करा. आज निशांत पाटीलनं सुद्धा बऱ्याचशा फलंदाजांना शांत ठेवलंय आणि त्याचमुळे या मॅचमध्ये त्याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. विजय पवारनं जरूर चांगली सुरुवात करून दिले, परंतु त्याचबरोबरीनं या गोलंदाजाची क्षमता सुद्धा आज साऱ्यांनी पाहिले, त्यामुळे एक चांगली मॅच, चांगली टक्कर पाहायला मिळेल.
लेफ्ट ओव्हर the विकेटनं outside off stump wide yorker करण्याचा प्रयत्न, हळुवारपणे कव्हर्सला ढकलण्याचा प्रयत्न मात्र केला जरूर होता, परंतु त्याच्यामध्ये अपयश येत असताना पहिला चेंडू तो निर्धाव आलाय. 5 चेंडू आणि आता मात्र गरज असेल ती 3 धावांची. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. सामना जर बरोबरीमध्ये सुटला तर डायघर संघ जिंकेल याची नोंद घ्या. त्यामुळे या 3 धावा काढाव्या लागतील पिसार्वे संघ. 5 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे आणि निशांत पाटीलनं मात्र अपेक्षेप्रमाणे सुरुवात केली आपल्या माऱ्याला. हो, इकडे फुल टॉस होता, अपील पाहायला मिळाली. डायरेक्ट हिटचा प्रयत्न थोडासा बेसावध होता आणि इकडे घडलंय काय, संघातील मुख्य फलंदाज यावेळेस मात्र मैदानाच्या बाहेर जाईल. दुसऱ्याच बॉलवर रनआउटच्या स्वरूपामध्ये हा हादरा बसलाय. कनव 11 पिसार्वे संघ ओपनर गमावतोय. विजय पवार बाद. आपण स्वागत करणार आहोत आणि इकडे फायनल शेवटची मॅच ऑब्व्हियसली पिसार्वे संघ आणि बुर्दुल संघ या दोन संघादरम्यान या स्पर्धेचा अंतिम सामना तुम्हाला पाहायला मिळेल. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होतोय. त्यांचा मी सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. Welcome 11 प्रस्तुत ग्रामस्थ मंडळ चषक उसाटणे या भव्य दिव्य स्पर्धेमध्ये आपलं हार्दिक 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 असं स्वागत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत सन्माननीय.